ऑफिसमधून घरी आली आणि देवाची दिवा अगरबत्ती करून घेतली. मामीने इतक्या साऱ्या मिरच्या पसरवून टाकलेल्या. ह्या दुकानवरती नेण्यासाठी आणलेल्या मिरच्या आहेत नाश्त्यासाठी. त्या मामी चिरत होत्या आणि ते खराब होऊ नयेत म्हणून त्यांनी तसं पसरून ठेवलेल्या. हे गावाकडून आलेले शेंगदाण्याची पोळ्या आहेत. कोणाकोणाला आवडतात हे पोळ्या मला नक्की कमेंट करून सांगा. हे पण गावाकडूनच आणलेलं आहे. काकडीचं पूर्वज आहे. मला फार आवडलं टेस्टला, सो मी खात होते ती. नंतर मी रात्रीच्या जेवणासाठी बनवत होते बटाटा आणि फ्लॉवरची रस म्हणजे सुकी भाजी. त्यासाठी मी बटाटा आणि फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतला. नंतरनी खाऱ्या वांग्यासाठी मी वाटण वाटून घेतलं. मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेतली. मी असं सगळं साहित्य एकत्र ठेवते जेणेकरून माझी गडबड होत नाही स्वयंपाक करतेवेळी. मी भाजी बनवत होते बटाटा आणि फ्लॉवरची रस्सा भाजी. त्यासाठी मी कांदा टोमॅटो तळून घेतला. नंतरनी वाटण टाकलं, परत जगभरातले सारे मसाले टाकले. नंतरनी भाजी टाकून घेतली बटाटा आणि फ्लॉवर, आणि मस्त अशी भाजी बनवून तयार होती. हे ज्ञानूचं आणि माझ्या दोघी माझं ताट होतं. या सर्वांनी जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर like करा.